जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की कर्म फार महान आहे, त्यामुळे आपण कर्माला जास्त महत्व दिलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपण बाहेर परब्रह्म शोधतो, ईश्वर शोधतो, पण परब्रह्म ईश्वर हा प्रत्येक मनुष्यामध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक जीवजंतूमध्ये, प्रत्येक वनस्पतीमध्ये आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण जर ज्ञान चक्षुने पाहिलं तर आपल्याला परब्रह्म हा दिसेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की विवेक बुद्धीने विचार करून आपल्याला कोणतंही काम करता आलं पाहिजे. विवेक बुद्धीने विचार करून आपल्याला प्रत्येक काम हे करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की एखाद्या आपल्याला तीर्थक्षेत्राला किंवा एखाद्या देवाला जर जायचं असेल आणि जर घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर समर्थ म्हणतात की त्या आजारी व्यक्तीला तसंच सोडून तुम्ही देवाला जाऊ नका. आधी त्या आजारी व्यक्तीला काय झालं आहे ते बघा, त्याला औषध पाणी द्या, त्याला बरं करा आणि मग तुम्ही जेथे कुठे जायचं आहे तेथे जावा. समर्थ म्हणतात की आपण बाहेर देव शोधतो, पण बाहेर देव शोधू नका. परब्रह्म ईश्वर हा प्रत्येक मनुष्याच्या आतमध्येच आहे, प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक वनस्पतीमध्ये आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ आपल्याला एक छोटस बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये गुरुदेव होते आणि त्यावेळेस एक शेतकरी होता आणि तो शेतकरी त्यांचा शिष्य होता. तो शेतकरी त्या गुरुदेवांचं सगळं काही ऐकत होता, ते जे काही काम सांगतील ते ऐकत होता आणि तो आज्ञाधारक शिष्य होता. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला वाटलं की आपल्याही गावातील सर्व लोकांना गुरुदेवांचं उत्तमाचं प्रवचन ऐकायला मिळावं, निरूपण ऐकायला मिळावं, की जेणेकरून आपलं जसं जन्माचं सार्थक झालं, आपले जसे विचार बदलले तसं आपल्या गावातील सर्व लोकांचे विचार बदलले पाहिजे. त्यांनाही सत्कर्माचा आणि उत्तमाचा मार्ग जर गुरुदेवांनी दाखवलं तर आपलं गाव हे आनंदी आनंदी आपल्या गावामध्ये निर्माण होईल आणि प्रत्येकामध्ये उत्तमाचे विचार येईल आणि कोणी जरी संकटात असेल तर प्रत्येक जण एकमेकाला मदत करायला जाईल असं त्या शेतकऱ्याला वाटलं. आणि त्यावेळेस शेतकऱ्यांनी त्या गुरुदेवांना विनंती केली, हे गुरुदेव, तुम्ही आमच्या गावामध्ये या आणि मी तुम्हाला विनंती करतो, माझ्या विनंतीला तुम्ही मान द्या आणि तुम्ही खरंच वेळ काढून आमच्या गावामध्ये या. मी सगळी काही तयारी करतो आणि तुम्ही आमच्या गावामध्ये या. मी गावातील सर्व लोकांना सांगतो ह्या ह्या वेळेस ह्या ह्या टायमाला गुरुदेव आपल्याला प्रवचन देण्यासाठी येणार आहे, त्यावेळेस तुम्ही नक्की या. त्यावेळेस गुरुदेवांनाही आपल्या शिष्य एवढं विनंती करतोय, एवढं ओढाताणीनं आपल्याला सांगतोय, तर आपण खरंच नक्कीच आपण त्याची मदत केली पाहिजे आणि त्याचं म्हणणं आपण ऐकलं पाहिजे आणि त्याची इच्छाही आपण पूर्ण केली पाहिजे. त्यावेळेस गुरुदेव त्या शेतकऱ्याला म्हणाला, अरे तू काही काळजी करू नको, तुझं अंतःकरण मला माहितीये. तुला वाटतंय की माझं जसं जन्माचं सार्थक झालं, माझं जसं सोनं झालं, माझ्या जसं विचारामध्ये बदल झालाय तसं आपल्या गावातल्या सर्व लोकांच्या विचारामध्ये बदल व्हावा, त्यांच्यामध्येही माया प्रेम निर्माण व्हावं, त्यांच्यामध्येही उत्तमाचे सत्कर्म त्यांच्यामध्येही घडावं असं तुझी इच्छा आहे, तर मी नक्कीच येतो. त्यावेळेस बघा त्या शेतकऱ्याला खूप आनंद झाला आणि तो शेतकरी आपल्या गावामध्ये गेला. जे काही तयारी करायची होती ती तयारी केली. कुठल्या ठिकाणी प्रवचन देणार आहे तिथे सर्व काही मांडव वगैरे टाकला, सर्व काही अंतरायचं टाकलं, पाण्याची व्यवस्था केली, चहाची व्यवस्था केली, सर्व काही व्यवस्था केली. आणि गुरुदेव ज्या टायमाला गुरुदेवांनी सांगितलं त्या टायमाला गुरुदेव त्या गावामध्ये गेले आणि प्रवचन चालू करणारच. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, सर्व गावकरी लोकांना गुरुदेव म्हणाले, अरे ज्या माझ्या शिष्याने मला इथे बोलवलं तो शिष्य कोठे आहे, तो शेतकरी कोठे आहे, मला दिसतच नाही. त्यावेळेस गावकऱ्यांनी खूप वाट बघितली पण तो काही आलाच नाही. त्यावेळेस गुरुदेवांनी वाट बघून आपलं प्रवचन चालू केलं, आपलं निरूपण चालू केलं. आणि मग मात्र निरूपण संपल्यानंतर सर्व गावकरी लोक आपल्या गावातील लोक आपापल्या घरी गेले. आणि मग मात्र निरूपण प्रवचन संपल्यानंतर तो शेतकरी परत गुरुदेवांकडे आला. त्यावेळेस गुरुदेवांना जरा वाईट वाटलं. गुरुदेव म्हणाले, अरे तू मला तुझ्या गावामध्ये येण्यासाठी विनंती केली, तुझ्या विनंतीला मान देऊन मी तुझ्या गावामध्ये आलो, हे प्रवचन मी सांगितलं, निरूपण सांगितलं, तू उत्तमाची सोय आमची केली आणि खरंच तुझी इथे गरज होती आणि तू का नाही आला? त्यावेळेस तो आपल्या गुरुदेवांना म्हणाला, गुरुदेव मला क्षमा करा आणि माझं काय चुकलं असेल तरीही मला सांगा, पण आताच या दिवशी काय घडलं हे मी तुम्हाला सांगतो. मी सगळी काही तयारी केली आणि मी निघणारच, तोच माझा बैल निष्पत असा पडला होता, त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते आणि मला काय तिथून पाय, माझा काय माझ्या घरातून पाय निघेना आणि मलाही वाईट वाटू लागलं. एवढे वर्ष माझ्या त्या बैलाने मला शेतीसाठी मदत केली, माझ्यासाठी त्या शेतीसाठी नांगरणी केली आणि त्याने नांगरणी केल्यामुळे आज माझं पीक उत्तम येत आहे आणि माझ्याकडे पैसा, प्रॉपर्टी या बैलामुळेच येत आहे. जर या बैलाकडे मी दुर्लक्ष केलं असतं आणि तुमच्या जर निरूपणाला, प्रवचनाला मी आलो असतो तर मी आयुष्यभर स्वतःला माफ केलं नसतं. गुरुदेव, माझा बैल आजारी होता आणि त्याला दवाखान्यात नेणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून मी त्याला पशुवैद्याकडे घेऊन गेलो, आणि त्यावेळेस पशुवैद्यानेही मला सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर या बैलाला घेऊन आला, खूप बरं केलं, तुम्ही जरा जरी वेळ केला असता तर ह्या बैलाचा मृत्यू झाला असता. आणि मग मात्र त्या पशुवैद्याने त्या बैलाची उत्तमाची औषधं देऊन, उत्तमाचं इंजेक्शन करून त्याची तब्येत आता बरी आहे आणि मी त्याला आता घरी घेऊन आलेलो आहे आणि तो आता चाराही खात आहे. गुरुदेव बघा, मी जर त्या बैलाला तसंच सोडून जर तुमच्या प्रवचनासाठी, तुमच्या निरूपण ऐकण्यासाठी जर आलो असतो तर मी आयुष्यभर मी स्वतःला माफ करू शकलो नसतो आणि आयुष्यभर मी जिवंतपणी प्रेता समान जगला असतो आणि मग मात्र मला पश्चाताप झाला असता. आणि म्हणूनच गुरुदेव मी स्वतःच्या मनाला ठरवलं की आज निरूपण, आज प्रवचन बुडलं म्हणून काय झालं, उद्या गुरुदेव मला प्रवचन निरूपण सांगतील, पण आज जर माझा बैल या जगातून गेला असता, या जगातून आज जर माझ्या बैलाचा मृत्यू झाला असता तर मी त्याला आणू शकलो नसतो. हे प्रवचन तुम्ही मला परत सांगू शकला असता, पण माझा बैल मी एकदा मेला असता तर परत मी या जगामध्ये माझ्या बैलाला आणू शकलो नसतो. त्यावेळेस गुरुदेवांना फार आपल्या शिष्याचं कौतुक वाटलं आणि गुरुदेवांनी आपल्या शिष्याच्या पाठीवर शब्बासकी दिली आणि गुरुदेव म्हणाले, अरे बाळा, तू जे काही काम केलं ते उत्तमाचच केलं. शेवटी कर्म फार महान आहे, शेवटी कर्म फार महान आहे आणि कर्माला आपण महत्व दिलंच पाहिजे. कर्म फार महान आहे आणि कर्माला आपण महत्व दिलं पाहिजे आणि विवेक बुद्धीने विचार करा. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, विवेक बुद्धीने तू विचार केलं आणि कोणतं काम आधी करायचं हे तू ठरवलं आणि तू त्या बैलाला पशुवैद्याकडे घेऊन गेला, ते खूप बरं झालं. त्या बैलाला पशुवैद्याकडे नेऊन तू औषध पाणी केलं, त्याला बरं केलं आणि म्हणून तो आज बैल उत्तमाचा आहे. आणि बघ म्हणले, तुला प्रवचन उद्या मिळू शकलं असतं, पण जर बैलाला का कमी जास्त झालं असतं तर तू स्वतःला कधीही माफ करू शकला नसता. आणि खरंच तू मुक्या प्राण्यांवर दया दाखवलीस आणि कोणतं काम आधी करायचं हे तू उत्तमाचं ठरवलं आणि सर्व काही सोडून जो प्राणी मंत्राचं रक्षण केलंस हे तू उत्तमाचं केलंस. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, खरंच तू उत्तमाचं कर्म केलंस. आपल्याला बोलताही येतं, आपल्याला बुद्धी आहे, आपण ओरडून इतरांना सांगू शकतो की मी आजारी आहे, हे दुखतंय, पण बैलाला मात्र बोलता येत नाही, सांगता येत नाही आणि त्याच्या भावना व्यक्त करता येत नाही. पण तू मात्र उत्तमाचं काम केलं. त्या बैलाच्या भावना तू समजून घेतल्या, त्याच्या डोळ्यात अश्रू येत होते. तू अगोदर तुझ्या कर्माला महत्व दिलं, कारण बैलामध्येही परब्रह्मच आहे, त्याला आधी तू वाचवण्याचं काम उत्तमाचं केलं आणि खरंच तू माझा आज खरंच आवडता आणि लाडका शिष्य झालास. त्यावेळेस मात्र त्या शेतकऱ्यालाही खूप आनंद झाला आणि त्याने गुरुदेवांना साष्टांग दंडवत घातला. मग समर्थ म्हणतात, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, अगोदर आपण कर्माला महत्व दिलं पाहिजे, अगोदर आपण उत्तमाची कर्म करता आलं पाहिजे. आपल्या ज्या आयुष्यामध्ये ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्या कर्तव्य आहेत, ते आपण आधी पार पाडले पाहिजेत आणि मगच जे काही आपले काम आहे, जे काही आपल्याला देवाला जायचं आहे त्याला आपण गेलं पाहिजे. जर घरच्या लोकांनाच नाराज केलं, घरच्या लोकांना दुःख दिलं, घरातील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देऊन जर आपण बाहेर फिरायला गेलो तर याचा काहीही काहीही उपयोग नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर हा बाहेर शोधू नका. परब्रह्म ईश्वर हा प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक मनुष्यामध्ये, प्रत्येक वनस्पतीमध्ये, प्रत्येक जीवसृष्टीमध्ये परमेश्वर हा व्यापून उरलेला आहे. आपल्याला त्याला ज्ञान चक्षुने बघता आलं पाहिजे तर आपल्याला नक्कीच कळेल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मुक्या प्राणावर आपल्याला दया करता आली पाहिजे, त्यांना बोलता येत नाही आणि त्यांची सेवा आपल्याला उत्तमाची करता आली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.